नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण DCC bank Latur या ठिकाणी शिपाई, वाहन चालक आणि लिपिक या पदाची भरती निघालेली आहे. या जाहिराती संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बऱ्याचशा विद्यार्थ्याला या जाहिरातीबाबतची माहिती नाही आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील.
मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लातूर या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 21 जानेवारी. 21 जानेवारी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज भरू शकता. यामध्ये लिपिकच्या 250 जागा आहे, शिपाई 115 आणि वाहन चालक फक्त 10 जागा आहे. तर लिपिकची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतले पदवीधर 60% गुणासह उत्तीर्ण आणि MSc IT. आणि शिपाईची पात्रता मागितली आहे 12वीत 60% मार्क्स आणि वाहन चालकाची पात्रता आहे 12वीत 60% गुण आणि LME driving licence. ठीक आहे, या ठिकाणी पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची. LME driving licence मागितलेला आहे या ठिकाणी. वयोमर्यादा असणाऱ्या लिपिकसाठी 21 ते 30 वर्षापर्यंत आणि शिपाई वाहन चालकसाठी 19 ते 28 वर्षापर्यंत. एक्झाम शुल्क असणाऱ्या तिन्ही पदासाठी 900 रुपये. ठीक आहे, तुमचा सिलेबस दिलेला हा तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचा. 90 मार्कचा पेपर असणार आहे तुमचा आणि यामध्ये वेगवेगळे सब्जेक्ट दिलेले आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी ड्रायव्हर आणि पिऊनचा सिलेबस दिलेला आहे, यामध्ये पण 90 मार्कचा पेपर तुमचा राहणार आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेज, मराठी, लातूर डिस्ट्रिक्टची माहिती, numerical ability and test, banking and cooperative finance, reasoning test अशा प्रकारे सिलेबस दिलेला आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात झालेली असून 21 जानेवारी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज भरू शकता. 21 जानेवारीची अंतिम तारीख.
मित्रांनो, संपूर्ण जाहिरात आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, यातील 70% जागा ज्या आहेत ते लातूर जिल्ह्यासाठी राखीव राहणार आहे आणि 30% जागा या इतर जिल्ह्यासाठी राखीव राहणार आहे. संपूर्ण PDF लागत असेल तर आपण Telegram channel join करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.